नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पा पसंतीक्रम जनरेट करणं, लॉक करण्यासाठी जी प्रोसेस सुरू आहे आणि आज पा दिवसभर तुम्ही टेन्शनमध्ये आहात. याचं कारण म्हणजे पा कारण ज्या सूचना पा आलेल्या होत्या त्या सूचनेमध्ये पा सांगितलं होतं की आजपासून म्हणजे आठ तारखेपासून आठ आणि नऊ तारीख ते हे या दोन दिवसामध्ये तुम्हाला जे तुम्ही पसंतीक्रम जनरेट करून पा असाइन करणार आहात ते तुम्हाला लॉक करायचे आहेत. त्यामुळे पण लॉक करण्याचा टॅब आज येणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते जे ज्या उमेदवारांनी पसंतीक्रम आपले जनरेट करून असाइन केले आहेत त्यांना ते लॉक करता येतील. परंतु तसं कोणत्याही प्रकारची प्रोसेस पास झालेली नाही. याचं कारण म्हणजे की ज्यावेळेस पास साईट सुरू झाली किंवा आपण म्हणूया ज्यावेळेस पास पसंतीक्रम सुरू झाले तर त्याचा एक उद्देश असा होता की तुम्ही जी काही सेल्फ सर्टिफिकेशन प्रमाणे माहिती पण फिलअप केलेली आहे त्याप्रमाणे पसंतीक्रम जनरेट होत आहेत किंवा नाहीत. म्हणजे योग्य ते पसंतीक्रम जनरेट जर झाले तर जी सगळी प्रोसेस आहे ती पा बरोबर चालली आहे असा त्याचा अर्थ होतो. परंतु दोन दिवस पसंतीक्रम जनरेट झाले त्याच्यानंतर बऱ्याच उमेदवारांना अडचणी यायला लागल्या की विषयानुसार आपले पसंतीक्रम जनरेट होत नाहीत. तसेच बऱ्याच जणांना पा एज बारचा प्रॉब्लेम असल्यामुळे पसंतीक्रम जनरेट न होणं, म्हणजे हे टेक्निकल प्रॉब्लेम असतात. कोणतेही ज्यावेळेस पा टेक्निकल किंवा आपण म्हणू कोणत्याही प्रकारची साईट असेल, कोणतीही परीक्षा असेल किंवा काही असेल त्यावेळेस अशा प्रकारचे टेक्निकल प्रॉब्लेम येत असतात आणि तो टेक्निकल प्रॉब्लेम पा सुरू झाला. आता तुम्ही माझ्यासमोर पा साईट आहे ती बघू शकता की या ठिकाणी मी पाठीमागच्या पंधरा मिनिटापासून पा साईट ओपन करण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्यावेळेस पण मी सुरुवातीला आधी साईट पण लॉग इन केली होती तर त्यावेळेस मी लॉक प्रेफरन्स पर्यंत पण गेलो होतो, परंतु लॉक प्रेफरन्स पण सुरू झालेले नाहीत आणि त्यावेळेस पण ते लॉग आउट झालं. आणि आता अशा प्रकारचे तुमच्यासमोर मग एरर दिसत आहे की मी जे पहिल्यांदा लॉग इन केलं होतं सुरुवातीला ते व्यवस्थित लॉग आउट झालं नाही आणि त्याच्यामुळे मला हा कॅप्चा कोड पा वारंवार टाकावा लागत आहे. परंतु आता कॅप्चा वारंवार तो टाकावा लागतोय, परंतु जो ओ टी पी आहे तो ओ टी पी मोबाईलला येतोय पा. म्हणजे काय होतं की ज्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही हे प्रोसेस करताना त्यावेळेस तुम्हाला काय होतं ही ओ टी पी जो काही कॅप्चा आहे तो पण मॅच होतो आणि नंतर तुमच्या मोबाईलवरती पा ओ टी पी जातो. ओ टी पी तर मला येतोय, परंतु जी पुढची पा विंडो असते पा ओ टी पी टाकण्यासाठी ती येत नाही. याचं हे एकच कारण आहे की आजपास सर्वजण साईटवरती आलेले आहेत आपले पसंतीक्रम जनरेट करण्यासाठी आणि त्याच्यामुळं एकाच वेळेस सगळेजण गर्दी केल्यामुळे साईटवरती पा ताण आलेला आहे किंवा आपण त्याला म्हणूया की सर्व्हर क्रॅश झालेलं आहे किंवा तशा प्रकारचा जो प्रकार आहे तो पास झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सकाळपासून जो लॉकचा ऑप्शन आहे तोही सुरू झालेला नाही आणि त्याच्यामुळे आता बरेच जण बरेच उमेदवार म्हणजे आपण म्हणूया की नव्वद टक्के, कारण एकाचाही लॉक झालेला नाही. त्याच्यामुळं तुम्ही असा विचार करत असाल की जर आज आणि उद्या दोनच दिवस आहेत आणि त्याच्यामुळे जर आमचे प्रेफरन्स लॉक नाही झाले तर मग कसं होणार.
तर असं काही होणार नाही, असं कोणताही मनात विचार आणू नका की तुमच्याशिवाय भरती होईल, कारण एकाचाही लॉक झालेला नाही. म्हणजे पन्नास टक्के लोकांचे प्रेफरन्स पण जनरेट झाले असतील, जनरेट झाले तरी सुद्धा काहींचे प्रॉब्लेम आले, काहींना चुकीचे विषयानुसार पसंतीक्रम जनरेट झाले, काहींना मॅथ्स सायन्सचे असतील किंवा बी एस सी असेल, एम कॉम असेल, अशा उमेदवारांचे पसंतीक्रम जनरेट झाले नव्हते. त्याची सूचना तुम्ही कालच पाहिली की त्यांना परत एकदा पसंतीक्रम डिलीट करून जनरेट करायला सांगितलेले आहे. त्याच्यामुळे ही प्रोसेस व्यवस्थित झालेली नाही. याचा अर्थ तुम्हाला पसंतीक्रम योग्यरित्या आलेले नाहीत आणि त्याच्यामुळे जोपर्यंत सर्वांना पसंतीक्रम योग्यरित्या जनरेट होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला लॉकची सुविधा दिली जाणार नाही आणि यामुळेच एक तीन ते चार दिवसांची जी मुदतवाढ आहे ती पा मिळणार आहे किंवा ती दिलीच जाईल. कारण तुम्हीच बघू शकता साईट या ठिकाणी कशी चालत आहे, कारण आतापर्यंत एकदाही ओ टी पी येतोय परंतु एकदाही ती विंडो ओपन झाली नाही. माझ्याकडे वायफाय आहे एकदम स्पीडचं, मोबाईलवरून तर या ठिकाणी ही ओपनच होणार नाही. त्यामुळं सगळीकडे याच गोष्टी चालू आहेत, त्याच्यामुळं रिलॅक्स राहा. तुम्हाला जे नोटिफिकेशन आहे पा मुदतवाढीचं ते बघायला मिळेल. जो काही प्रॉब्लेम आहे तो या ठिकाणी टेक्निकल इश्यू चालू आहे आणि तो सोडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जोपर्यंत साईट सुरळीत होत नाही तोपर्यंत रिलॅक्स राहा. साईट सुरू झाली की त्या संदर्भात नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल साईटला आणि त्यानंतर तुम्ही तुमचे प्रेफरन्स पा जनरेट करून घ्या. सुरुवातीला जनरेट केल्यानंतर त्याची प्रिंट काढा आणि नंबरिंग करा, कच्चं नंबरिंग करा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस ऑनलाईन साईट व्यवस्थित चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ते असाइन करणं फार सोपं जाईल. कारण एकदा का तुम्ही नंबरिंग कच्चे काढले की तुम्हाला ते असाइन करता येतील. आणि त्यासाठीचे डेमो व्हिडिओ पहा आपण बनवलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही या प्रकारच्या गोष्टी करू शकता. तुमचे जे काही पाच डाऊट असतील ते डाऊट तुम्ही क्लिअर करून घ्या. त्यासाठी जी आर वगैरे अभ्यासा, तुमच्या तुम्हाला कोणकोणत्या विषयानुसार पसंतीक्रम आलेले आहेत, तुम्ही कोणत्या विषयाचे पसंतीक्रम देऊ शकता, पात्र कोणत्या विषयाला तुम्ही आहात, या गोष्टीविषयी पण चर्चा करा. फक्त साईट समोर पा बसून राहू नका, कारण त्याच्यामुळे तुमचा ताण वाढेल. ताण वाढला तर या ठिकाणी मग साईटवरती पण ताण येईल आणि साईट मग चालू होणार नाही, अशा गोष्टी पाहू शकतात. हा झाला विनोदाचा भाग, परंतु टेक्निकल जी टीम आहे त्या ठिकाणी साईट व्यवस्थित करण्याचं जे कामकाज आहे ते पा करत आहे आणि साईट सुरू झाली की लवकरच तुम्ही तुमचे पसंतीक्रम परत एकदा जनरेट करणं, असाइन करणं आणि लॉक करण्याची जी प्रोसेस आहे ती पा करू शकता. सध्या लॉकचा ऑप्शन दिलेला नाही. ज्यावेळेस लॉकचा ऑप्शन सुरू होईल त्यावेळेस बुलेटिनमध्ये तशा प्रकारची नोटिफिकेशन येईल. तर अशा पद्धतीने सध्या नेमकी साईटचा काय इश्यू आहे तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह मी दाखवलेला आहे. त्यानंतर काय तुम्हाला करायचं आहे, कशामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे किंवा येऊ शकतो, पा टेक्निकल प्रॉब्लेम आहे हा येऊ शकतो आणि या संदर्भामध्ये जे काही अपडेट आहे ते तुम्हाला पा मिळेल. तर पा या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी टेट, सीटेट, टीईटी संदर्भात संपूर्ण मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.